खुलताबाद नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चिन्हाचं वाटप करण्यात आलंय. निवडणूक अधिकारी अंजली धानोरकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. खुलताबाद नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. गुरुवारी निवडणूक अधिकारी अंजली धानोरकर यांच्या हस्ते उमेदवारांना चिन्हाचे वाटप करण्यात आले. यावेळी तहसील कार्यालयावर उमेदवारांनी आणि समर्थकांनी गर्दी केली होती. यावेळी निवडणुकीचे काम निवडणूक सहाय्यक अधिकारी अरुण जऱ्हाड आणि हिवाळे आदींनी पाहिले.
18 तारखेला आमचा पोल डे आहे आणि 19ला काउंटिंग आहे. तर आता सध्या निवडणूक रिंगणामध्ये जे उरले आहेत उमेदवार, ते नगरसेवकांसाठी 70 उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षासाठी 4 उमेदवार उरलेले आहेत. त्यापैकी अपक्ष उमेदवार नगरसेवकांचे 14 आहेत आणि नगराध्यक्षांचे 1 आहेत. बाकी सगळे वेगवेगळ्या राष्ट्रीय, त्यानंतर राज्यस्तरीय पक्षांचे आणि इतर राज्यातले राज्यस्तरीय पक्ष असे सगळे उमेदवार आहेत. आम्ही एकूण 19 बूथ आहेत, त्यामुळे राखीव स्टाफ सगळा धरून जवळपास 195 लोक आम्ही अपॉइंट केलेले आहेत. त्यासोबतच या खुलताबाद नगरपालिकेसाठी मुस्लिम बहुल केंद्र बरेच आहेत, ज्याच्यासाठी आम्ही पोलिंग ऑफिसर नंबर 4 हा सुद्धा दिलेला आहे. एरवी फक्त प्रिसायडिंग ऑफिसर 1 आणि 3 असेच असतात, तर आम्ही पडदानशीन केंद्र जे आहे त्यांच्यासाठी 8 असे पडदानशीन महिलांसाठी एक महिला अपॉइंट केलेले आहेत. आज सिम्बॉल अलॉटमेंट पण झाली आणि आम्ही अगदी सुसज्ज आहोत 19 तारखेच्या काउंटिंगसाठी आणि 18 तारखेच्या पोल डेसाठी सुद्धा. हो, आपल्याकडे 18 वर्षांच्या वरचे भरपूर सारे मतदार जरी असले तरीसुद्धा मतदानासाठी बाहेर पडणाऱ्यांची संख्या कमी आहे. अजूनही असंच गृहीत धरलं जातं की मतदानाचा दिवस आहे म्हणजे आपला सुट्टीचा दिवस आहे. तर माझं सगळ्या ह्या नगरपालिकेच्या संदर्भातल्या मतदारांना हेच आवाहन राहील की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने, म्हणजे मी तर म्हणेन सर्वच मतदारांनी बाहेर पडावं आणि त्यांनी मतदान करावं, कारण तो अतिशय लोकशाहीतला अतिशय मौलिक अधिकार आहे. आपला अधिकार आपण वापरलाच पाहिजे.
यावेळी उमेदवारांना मार्गदर्शन आणि सूचना निवडणूक अधिकारी अंजली धानोरकर यांनी दिल्यात.